गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघणार आहोत तो बुद्धिमत्ता या सेक्शन मधला आहे. बुद्धिमत्ता हा विभाग पेपर दोन मध्ये येतो. पेपर दोन मध्ये बुद्धिमत्तेमध्ये आपण आकलन हा घटक पाहणार आहोत. आकलन म्हणजे काय? तुम्ही एखादी गोष्ट ऐकता, कुठली कासवाची, सश्याची असेल, आणि ती गोष्ट तुम्हाला काय समजली, त्याच्यानंतर तुम्ही त्याचा काय उपयोग केला, हे ज्यावेळी बघितलं जातं की कासवाच्या आणि सश्याच्या गोष्टीचा तुम्ही काय उपयोग करता, तेव्हा तुम्हाला असं समजेल की तुम्हाला त्या गोष्टीचं आकलन झालं. म्हणजे एखादी गोष्ट तुमच्या समोर आहे, ती तुम्ही वाचून, लिहून, पाहून समजून घेतली आणि तिचा उपयोग काय केला आहे हे ज्यावेळी बघितलं जाईल त्यावेळी तुम्हाला किती आकलन झालं हे समजेल. ठीक आहे. मग बुद्धिमत्तेतील हा घटक येण्यासाठी किंवा समजण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी यायला हव्यात. कोणकोणत्या बघा, सुरुवातीच्या पॉइंटमध्ये आपण बघू कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला यायला हव्यात. पहिली गोष्ट, या घटकात तुम्हाला मराठी वर्णमालेतील मराठी वर्णमालेतील स्वर माहीत असायला हवेत, व्यंजने माहीत असायला हवेत, जोडाक्षरे, जोड शब्द, पर्यायी शब्द आणि प्रत्यय गठित यांची नावे ऐकून गडबडून जाण्याचं कारण नाही. आपण सगळं आधी शिकलेलो आहोत आणि बुद्धिमत्ता हा घटक आपण आज घेतोय, पण याआधी तुम्ही मराठीचे व्हिडिओ जर बघितलेले असतील तर तुम्हाला त्यात हे सगळं आलेलं असेल. यातले काही जे शब्द आलेले नाहीत तीन आपण ते आता घेणार आहोत. म्हणजे ह्या आकलन घटकाचे दोन भाग आपण करणार आहोत, प्रश्न सराव संच वेगळा आणि हा वेगळा. ठीक आहे. याच्यामध्ये दोनही भाग बघा. सुरुवातीला मी माहितीचा घटक समजून सांगणार आहे आणि नंतर दुसरा. ठीक आहे. याच्यामध्ये आज आपण स्वर, व्यंजने, जोडाक्षरे आणि जोड शब्द हे चार गोष्टी समजून घेऊ. ठीक आहे. त्यानंतर बुद्धिमत्तेतील आकलन घटक येण्यासाठी तुम्हाला आणखी काय महत्वाचं आहे, प्रत्यय घटित, उपसर्गयुक्त यांना गडबडायचं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे माहित असायला हवं की वर्णमालेत काही जोडाक्षरे आहेत. आधी स्वर, व्यंजन हे बघताना जोडाक्षर तुम्हाला येतीलच. ठीक आहे. त्याच्यानंतरच्या ह्या सूचना सगळ्या आहेत की कृ, वृ, प्रू, रू ही जोडाक्षरे नाहीत. तुम्हाला हे कधी कळेल? स्वर समजला तर, व्यंजने समजले आणि जोडाक्षरे जोड शब्द. ठीक आहे. हे आपण चारही बघून घेऊ. हा ओके. त्याच्यानंतर अनुनासिक हे सगळे मी तुम्हाला त्या घटकावर सांगतो. यासोबत तुम्हाला काय माहित असायला हवं, ही पहिली सूचना होती. त्यानंतर दुसरी सूचना अशी आहे, तुम्हाला मराठी व्याकरणातील नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि काळ माहित असायला हवा. कशासाठी? कारण त्यामध्ये काही शब्द ते देतील की ह्या शब्दांमध्ये एक प्रश्न विचारलाय समजा, या तीन नामं दिलेले आहेत, यात नाम नसलेला शब्द शोधा, असा जर आला तर, किंवा वाक्य दिले आणि वाक्यात एखादं सर्वनाम दिले, बाकीची नामं आहेत आणि त्यात विचारले की सर्वनाम सांगा, मग अशा वेळी हे घटक माहीत असायला हवे. पण तुम्ही आधीचे घटक केलेले असतील मराठीचे तर तुमचा हा तुम्हाला अडचण येणार नाही. समानार्थी विरुद्धार्थी शब्द तुम्हाला, त्याचबरोबर तुम्हाला दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करता यायला हवा. ठीक आहे, म्हणजे काय, मी जर असं म्हटलं ळ स र, यातून काय शब्द तयार होईल? रसळ. अशा प्रकारे वाक्यातील विशिष्ट एखाद्या दिलेल्या अक्षराच्या समूहातून, हा ही अक्षर आहे, हा समूह मी तुम्हाला दिला, यातून कोणता शब्द तयार होईल तुम्ही मला सांगायचं. ठीक आहे, नसेल तर आता मी सांगतो, याला लिहून बघा सरळ. ठीक आहे, झालं, हा शब्द तयार होतो. अशा प्रकारचे थोडेसे कूट वाटणारे, थोडेसे गमती जमतीचे, पण एकदा जर हा घटक समजायला लागला ना, यातले मार्क्स तर छान मिळतातच, पण मजा खूप येते. व्हेरी इंटरेस्टिंग, एकदम इंटरेस्टिंग घटक. त्याच्यानंतर शब्दात आणि वाक्यात विशिष्ट अक्षर किती वेळा आलेत हे ओळखायला. समजा एक शब्द तुम्हाला असा सांगितलाय, सरसर सरसर धावते पळते सरसर, बघा बरं का, पळते सरसर. आता ह्याच्यात जर विचारलं की र हा शब्द किती वेळा आला, किती वेळा सांगता येईल? एक दोन तीन चार. किंवा असं जर विचारलं की ह्याच्यामध्ये स हा शब्द र च्या आधी किती वेळा आला, स हा शब्द र च्या आधी एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ, चार. आलं लक्षात? म्हणजे असंही विचारलं जाऊ शकतं. इंटरेस्टिंग प्रश्न असतो. त्यानंतर शब्दातील वाक्यातील एखाद्या अक्षराचे स्थान ठरवणे. समजा इकडून तुम्हाला असं एक वाक्य दिलेलं आहे, मी आता मी आज गावात गेलो, किती अक्षर झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. गेलो होतो, हो गेलो हो होते, ठीक आहे, तरी पण दहा अक्षर होते, काय हरकत नाही, ठीक आहे, चल. तर मी यातलं सांगतो, या वाक्यात तुमचं सहावं अक्षर कोणतं आहे असं विचारलं, सहावं अक्षर डावीकडून सहावं, ठीक आहे, तुमच्या ह्या हाताची ही डावी बाजू, ही बाजू डावी, इकडून सहावं म्हणजे मोजत जायचे, एक दोन तीन चार पाच सहा, कोणतं आलं? त आलं. असे प्रश्न विचारले जातात. छान प्रश्न असतात, मजा येते. संख्या मालिका दिलेली असते, त्याच्यानंतर शब्दातील वाक्यातील एखाद्या अक्षराचे स्थान ठरवता येते, म्हणजेच आपल्या डावीकडून उजवीकडून कोणकोणते प्रश्न येतात असे प्रश्न ह्याच्यात दिलेले असतात. येतंय लक्षात? आता आकलनासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, एक टप्पा जो आपला राहिलेला आहे आधीच्या ह्याच्यात, तो आहे स्वर, व्यंजने, जोडाक्षरे आणि जोड शब्द. बरोबर? चला आपण तो घटक बघू.
विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर आता जो घटक येतोय किंवा स्क्रीनवर जे दिसतंय ते काय आहे माहिती का? मराठी भाषेमध्ये वापरली जाणारी अक्षरे. यांना अक्षर म्हणता येत नाही सुरुवातीला, यांना वर्ण म्हणावं लागतं. ही कशात वापरली जातात? मराठी भाषेमध्ये वापरली जातात. मराठी व्याकरणातला अगदी सुरुवातीचा लिपिबद्ध होण्याचा, अक्षरांना लिपिबद्ध करण्याचा हा भाग सोपा घटक आहे. समजून घेतलास तर कायमस्वरूपी उपयोगाला येतो. याच्यामध्ये बघा, ही सगळी जी अक्षर आहेत ना, ही किती आहेत माहिती का? स्वर इथं संख्या दिली बघा, स्वर लिहितो बारा, वाढलेले आहेत ते सांगतो टप्प्याटप्प्याने. स्वर बारा, इथं बघा कसे बारा होतात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, झाले बारा. म्हणजे कोणते आहेत हे बारा स्वर? कोणते? अ, इ, उ, ऋ, लृ, बरोबर. हे स्वर ऱ्हस्व आहेत कारण यांना सहज उच्चार होतो. यांचा उच्चार कसा होतो? सहज. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडा कालावधी लागतो. आ, हे बघा, आ लांबला, ई दुसरी वेलांटीची, उ दुसऱ्या उकाराचा, यांना दीर्घ स्वर म्हणतात, दीर्घ. आणि हे जे आहेत पुढचे, हे संयुक्त स्वर आहेत. संयुक्त म्हणजे काय? हे ह्या दोघांच्या एकत्रीकरणातून तयार झाले. कसे ते मी पुढे सांगतो. वर्णमालेत स्वर किती झाले? बारा. स्वर किती? बारा. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वरादी, स्वर आणि आदी, स्वरा अधिक, ठीक आहे. अनुनासिकांमध्ये येणारा शब्द येतो बघा, एक टिंब असतो, अम, अम आठवतो तुम्हाला, तसं आहा तसा जो आहे त्याचा उच्चार. हे किती आहेत स्वरादी? स्वरादी दोन. ठीक आहे, बघा दोन. त्यानंतर व्यंजन, व्यंजन एकूण आहेत, ही इथं दोन लिहितो. ओके, व्यंजन आहेत चौतीस. व्यंजन किती आहेत? चौतीस. ठीक आहे. मग आता ह्यांचे गट पडलेले आहेत वेगवेगळे. तुम्ही ज्या गटासाठी समजून घेता त्याच्यासाठी महत्वाचेच घटक मी सांगणार आहे. व्याकरण खूप डीप असतं, आपल्याला तेवढं खोलात जायचे नाही. बुद्धिमत्तेमध्ये किंवा मराठीमध्ये व्याकरणामध्ये आपल्याला ज्या कुठे प्रश्न सोडवायचे त्याच्यामध्ये हे उपयोगाला येईल, एवढं आपण समजून घेऊ. मग आता हे जे स्वर आहेत हे चौतीस आहेत. चौतीस मध्ये हा सुरुवातीचा एक गट आहे, हा क चा वर्ग आहे. कोणता आहे? क चा. त्याच्यानंतर हा जो आहे हा च चा वर्ग आहे, म्हणजे हे च चा गट. त्यानंतर हा ट चा गट आहे, हा ट चा गट, आणि नंतरचा आहे त चा गट आणि प चा गट. येतंय लक्षात? मग हे जे आहेत हे कठोर व्यंजन आहेत, यांना म्हणतात कठोर. फार विचार करू नका, सहज समजून ऐकून घ्या, पुढे त्याचा कसा उपयोग करायचा ते मी आपोआप सांगतो. ठीक आहे. त्यानंतर मृदू, मृदू म्हणजे सहज, सहज वापरता येणारे. त्यानंतरचा जो गट आहे तो आहे अनुनासिकांचा गट. हा जो गट आहे मृदू, हा कठोरांसोबतचा. हा मृदूचा जो गट आहे तो हा गचा आहे. हा जो क चा गट आहे हा आहे कठोर आणि हा जो आहे हा मृदू, म्हणजे सहज वापरता येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा आहे अनुनासिकांचा गट, अनुनासिक व्यंजने. अनुनासिक म्हणजे काय, ज्यांचा उच्चार नाकातून येतो. <clears throat> कसा ते बघा, न न म्हणा, न न म्हणताना नाकामध्ये गुंजन होतं तो न, न म. मग आता न चा शब्द अंगण, अंग गंग आला वरती अनुस्वार, नाकावरती गुंजन होतं, अशा प्रकारे अनुनासिक. हा नंतरचा जो आहे अर्धस्वर आहेत हे, त्यानंतर हे उष्मे आणि हे स्वतंत्र आहे. हा ळ जो आहे ना हा स्वतंत्र व्यंजन आहे. हे कोणतं व्यंजन आहे? स्वतंत्र व्यंजन. मग आता आपण व्यंजन किती बघितली? चौतीस व्यंजने आहेत, चौतीस. ठीक आहे. किती झाले एकूण? चौतीस आणि बारा शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि दोन अठ्ठेचाळीस. आणि नवीन दोन स्वरादी वाढलेले आहेत. नव्या स्वरादी कोणत्या आहेत त्या स्वरादी? त्या आहेत ॲ आणि ऑ. ॲ ऍपलचा आणि ऑ ऑरेंजचा. येतोय लक्षात? या दोन वाढल्या म्हणजे किती झाले? चौतीस आणि बारा, चौतीस आणि चौदा अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नास. ठीक आहे, ओके. मग अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये हे स्वर, स्वरादी आणि व्यंजन आहेत. ह्याला तुम्ही स्क्रीनला पॉज करा आणि एकदा पुन्हा बघून घ्या. जर वेळ असेल तर लिहून काढा. तुमच्या ही महत्वाची बाब आहे आणि याचा उपयोग कसा करायचा ते मी आता तुम्हाला सांगतो. ठीक आहे, ओके. तर आपण आता स्वर समजून घेतले, स्वर आणि व्यंजने आपल्याला कळलेली आहेत. ठीक आहे, स्वर आणि व्यंजन आपल्याला समजले असं आपण समजू. मग आता आपल्याला अक्षरे कशी तयार होतात ते पाहायचे. अक्षरे कशी तयार होतात. आधी जे तुम्ही बघितलं ना क ख ग, तिथं तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, क नंतर असं पोटतोळ, ख नंतर असं त्याचा पाय मोडलेला आहे. ठीक आहे, क चा पाय मोडलाय, ख चा पाय मोडलाय, ग चा पाय मोडलाय, हे का माहिती का? कारण कोणतंही व्यंजन तयार होताना त्याला स्वर लागतो. कोणतंही व्यंजन, क, तुम्ही जो क शब्द वापरता ना, हा तयार होताना याला व्यंजन लागणार अ, आणि मग नाहीतर हा असा पाय मोडलेला राहील आणि आता शब्द तयार होईल क. ठीक आहे, र जर असेल ना तर तो असा राहील आणि नंतर त्याच्यामध्ये व्यंजन लागेल अ, स्वर, सॉरी हा र व्यंजन आणि याच्यामध्ये स्वर लागेल अ, मग तयार होईल र. आता हे इथं व्यंजन आणि त्याच्यात मिळवला स्वर, मग तयार झालं अक्षर. काय तयार झालं? अक्षर. म्हणजे सुरुवातीला आपण जो असा क लिहिला होता ना वर्णामध्ये, हा अक्षर नाही, हे अक्षर नाही. क अधिक अ बरोबर जे तयार होतं ते झालं अक्षर. समजतंय? अशा प्रकारे अक्षर तयार. मग आधी जे आपण बघितले ते होते वर्ण, बरोबर आहे. मी आता दुसरा एक शब्द तुम्हाला सांगतो. बघा याच्यामध्ये असे शब्द तयार होतात, हे पण तुम्ही पॉज करून लिहून घ्या असतील तर. क्ष हा शब्द जो आहे ना, हा हा स्वर नाही, व्यंजनातला वेगळा आहे, हे अक्षर आहे. कसं अक्षर आहे? कारण हे अनेक एक दोन तीन व्यंजन बनून तयार झालेले आहे. क श अधिक य या तीन अक्षरांचं एकत्र केल्यानंतर जे तयार होतं ना, या तीन वर्णांचं, हे काय आहेत? वर्ण. हे वर्ण आहेत. या वर्णामध्ये हा झाला व्यंजन, हा व्यंजन आणि हा स्वर, बरोबर. म्हणजे या एकत्रीकरणातून हे अक्षर तयार झालं. क्ष काय आहे? अक्षर. क्ष एक स्वतंत्र अक्षर आहे. ज्ञ, ज्ञ बघू, ज्ञ जो तयार होतो ना तो असा होतो, द अधिक न अधिक ग यांचा तयार होतो, द न ग यांचा तयार होतो ज्ञ. आणि हिंदीतून याला ज्ञ असेही वाचतात. हिंदीतून त्याला काय वाचतात? ज्ञ. म्हणजे तुम्ही जे वर्णमालेत किंवा बाराखडीत, आता उजळणी आठवून बघा, तुम्ही क ख ग घ लिहिता, त्याच्यावरती तुम्ही अ आ इ उ ऊ ए ए ऋ असं बघितलं होतं की नाही? ते वरचे जे होते ते स्वर होते आणि खालचे जे होते ते व्यंजन होते, क ख ग घ. आणि स्वर आणि व्यंजनाच्या एकत्रीकरणातून तयार होतं अक्षर. ठीक आहे, हे आपण आता जे बघितलं ते येत आहे लक्षात. मग आता असा एक शब्द मी सांगतो, करवत. आता मी तो आधीच बोललो, एक गट शब्द गट आहे, करवत. यांना जर एकत्र केलं तर हा शब्द तयार होईल. म्हणजे हा एकत्र केला, हा एकत्र केला तर हा शब्द तयार होतो. काय होतो? शब्द तयार होतो. वर्ण, स्वर आणि व्यंजन मिळून अक्षर तयार होतं. काय सांगितलंय मी परत एकदा सांगतो, स्वर अधिक व्यंजने मिळून होतं अक्षर, अक्षर. आणि पुन्हा स्वर आणि व्यंजन एकत्र आल्यानंतर पुढे होतो शब्द. मग आता हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर आता मी तुम्हाला सांगतो पुढचं. याला पॉज करा, लिहून घ्या.
मग जोडाक्षरे कशी, जोडाक्षरे कशी, जोडाक्षरे कशाला म्हणता येईल बघा बरं. आता आपण शब्द हा याची फोड करून घेऊ. याच्यामध्ये हा जो ब आहे ना, ब अधिक द काय झाला होता? ब अधिक द शब्द हा झाला जोडाक्षर. हे काय झालं? हे आहे जोडाक्षर. आलं लक्षात? शब्द समजलं? मग अजून अं, प्राप्त, प्राप्त, मग याच्यामध्ये हा जो हा दिसतो ना, मी एवढंच बोलतोय फक्त, प अधिक त हे झालं प्राप्त मधलं जोडाक्षर. काय झालं? जोडलेलं अक्षर. आलं लक्षात? जे जोडलेलं आहे दोन दोन व्यंजनांमुळे, दोन स्वरांमुळे. आलं लक्षात? अशा प्रकारे जोडाक्षर तयार होत. समजलं? मग आता जोडाक्षर जर तुम्हाला समजलं असेल तर जोड शब्द काय आहे हो? जोड शब्द कशाला म्हणता येईल? कोणाच्या लक्षात येतंय का? बघा मी सांगतो. सूर्य अधिक उदय बरोबर सूर्योदय, हे झालं जोडाक्षर. काय झालं? सॉरी, जोड शब्द. हा काय झाला? जोड शब्द. आणि वरचं काय होतं? जोडाक्षर. शब्द आणि अक्षरामध्ये फरक आहे, बरोबर आहे? मी अजून जोडाक्षरांची उदाहरणे देतो. त्या, म, आम्हाला, मग म्हाला याच्यामध्ये, त्याच्यानंतर ज्या, ही काय आहेत? जोडाक्षरे. काय आहेत? जोडाक्षरे. मी अजून काही जोडाक्षरे सांगतो. कोणती आहेत बघा, ती जोडाक्षरे आहेत. जर तुम्ही अक्का हा शब्द बघितला, अक्का, तर त्यातला जो क आहे ना तो कसा आहे माहिती का? क अधिक क अधिक य, याचा झाला क. कळलं? क या अक्काचा जो शब्द आहे अक्का, याला आ आ द्यावा लागेल आपल्याला. ओके, अक्का, ठीक आहे. हम्म. म्हणजे क अधिक क अधिक आ, अक्का. कळलं? त्याच्यानंतर मग हा कशात वापरला जाऊ शकतो आणखी तसा. त्यानंतर जर आपण म्हटलं पक्व, पक्व, पक्व शब्द जर म्हटला, आंबा हा पक्व आहे, आंबा पिकलेला आहे, तर पक्व या शब्दामध्ये काय करावं लागेल आपल्याला? क हे वर्ण आहेत, अधिक व अधिक य, म्हणजे झाला पक्व मधला क्व, क आणि व हे काय झाले? जोडाक्षरे. आलं लक्षात? जोडाक्षरे. तर आता मी काही जोड शब्दांची उदाहरणे देतो. जोड शब्द, जोड शब्द बघा कसे. सूर्यास्त हा हे उदाहरण मी आधी दिलेलं होतं. सूर्य उदय दिला होता, सूर्य अधिक अस्त काय होईल तुम्ही शोधायचे. देव, देव अधिक आलय, आलय. त्याच्यानंतर विद्या, विद्या अधिक अर्थी. मी सांगतो, तुम्हाला येत असतील तर तुम्ही माझ्या आधी उत्तर सांगू शकता. त्याच्यानंतर मही, मही अधिक ईश, मही अधिक ईश, ठीक आहे, याचा शब्द तयार होतो महिष, मही अधिक ईशचा. त्यानंतर विद्या अधिक अर्थी हा शब्द तयार होतो विद्यार्थी, ठीक आहे. त्याच्यानंतर देव आलय याचा शब्द होतो देवालय म्हणजे मंदिर, ओके. आणि सूर्य अधिक अस्त, सूर्यास्त. काय झाले आता? जोड शब्द कसे तयार होतात? दोन अर्थपूर्ण अर्थपूर्ण शब्द एकत्र आल्याने, एकत्र आल्यानंतर आल्याने तयार होणारा जो शब्द असतो तो असतो जोड शब्द. तो काय तयार होतो? जोड शब्द. आलं लक्षात? जोड शब्द कसा तयार होतो? दोन अर्थपूर्ण शब्द तयार झाले आणि अक्षरे वर्ण, स्वर आणि व्यंजनांमुळे होतात. ठीक आहे, चला व्याकरणामधला महत्वाचा घटक आपण समजून घेतलाय. याचा वापर आपल्याला बुद्धिमत्तेशिवाय इतरही सगळ्या प्रश्नांमध्ये खूप होतो. ठीक आहे, चला.